60 वर्षांचा संसार सोबत करणारे आणि एकमेकांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या आजीबाबांनी सोबतच जगाला निरोप दिलाय. मृत्यूसुद्धा या जोडप्याची ताटातूट करू शकला नाहीये. या आजीबाबांचं प्रेम, यांची love story आणि यांना सोबत आलेलं मरण पाहून खरंच मृत्यू देखील सुखद असू शकतो असंच म्हणता येईल. आणि म्हणूनच गावकऱ्यांनी या आजी आजोबाला शेवटचा निरोप वाजत गाजत दिलाय. सोबत जगण्या मरण्याच्या आणाभाका घेणारे तुम्ही कित्येक पाहिले असतील, पण सोबत जगता जगता सोबत मरणं काय असतं हे या कपलने दाखवलंय. म्हणून या जोडप्याची love story जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि साम टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. 82 वर्षीय रमेश सिंग आणि 76 वर्षीय पद्माबाई आयुष्यभराची सुख दुःख सोबत अनुभवून या जोडप्याने सोबतच जगाला निरोप दिलाय. या जोडप्याने एक दोन नव्हे तर आयुष्याची तब्बल 60 वर्ष सोबत घालवून जगाला अखेरचा निरोप दिला. यांच्या प्रेम कहाणीची सुरुवात तब्बल 1964 साली सुरू झाली. 1964 साली 22 वर्षांचे रमेश सिंग 16 वर्षांच्या पद्माबाईंना पाहायला गेले. मुलगी पाहताच पसंत पडली म्हणून रमेश सिंग आणि पद्माबाई यांची चटमंगनी पटब्याहा लावून देण्यात आला. यांना लग्नानंतर 2 मुलं आणि 2 मुली झाल्या. आता त्या मुला-मुलींचं लग्न होऊन यांना नातवंडही झालीत. या जोडप्याने सगळं आयुष्य सोबत घालवलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संसाराचा गाडा हाकत असताना या दोघांना एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. संसारात भांड्याला भांडं लागतंच, पण यांच्या बाबतीत गावकऱ्यांना तसं अजिबातच दिसून आलं नाही. पण वाढत्या वयाने डाव साधला. 82 वर्षांच्या रमेश सिंग यांचं दीर्घ आजाराने निधन झालं. रमेश सिंग गेले, पद्माबाई एकट्याच राहिल्या. आता त्यांचं काय होईल अशी चिंता गावकऱ्यांना पडलेली असतानाच रमेश सिंग यांच्या निधनाच्या केवळ 8 तासांनंतरच पद्माबाई यांनीही जगाला निरोप दिला. जोडीदार गेला याचं दुःख पद्माबाई पचवू शकल्या नाहीत. रमेश सिंग यांच्याशिवाय त्यांना एक एक मिनिट एक एक वर्षापेक्षा जास्त वाटत होता. हाच धक्का पचवता येत नाही म्हणून पद्माबाईनेही जगाला निरोप दिला. मृत्यू देखील या जोडप्याची ताटातूट करू शकला नाहीये. या कपलने मृत्यूलाही चकवा देत सोबतच जगाला निरोप दिलाय.
पावलोपावली सोबत राहणाऱ्या या गोड जोडप्याने सोबतच जगाला अलविदा केलं, म्हणून यांची वाजत गाजत अंत्ययात्रा काढण्यात आली. जणू ती अंत्ययात्रा नसून रमेश सिंग आणि पद्माबाई यांच्या दुसऱ्या लग्नाची मिरवणूकच आहे. यांच्या मुलांना आई-बाबा आपल्याला सोडून गेले या दुःखापेक्षा, यांच्या मुलांना आई-बाबा आपल्याला सोडून गेले या दुःखापेक्षा आयुष्यभर सोबत राहणारे आई-बाबा सोबतच गेले याचंच समाधान अधिक होतं. प्रेम करणाऱ्यांची ताटातूट मृत्यू देखील करू शकत नाही, हेच या घटनेनं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. Bureau report, Saam TV news, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.